Instagramवरून पैसे कमवण्यासाठी किती फॉलोअर्स आवश्यक आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, माझं नाव आहे sonu आणि तुम्ही पाहताय sonu Gaikwad हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की Instagramवर जेवढे जास्त फॉलोअर्स असतील तेवढे आपल्याला जास्त पैसे मिळतात, परंतु तसं काही नाही. मित्रांनो, Instagram स्वतः आपल्याला एकही रुपया देत नाही. तर आपल्याला पैसे कमवण्याचे Instagramवरून दुसरे मार्ग आहेत, जसे की आपण ब्रँड कोलॅबरेशन करू शकता किंवा एखाद्या शॉपचे रिव्ह्यू देऊन आपण पैसे कमावू शकता. जसे की जर आपला व्हिडिओ कंटेंट एकदम महत्त्वपूर्ण असेल, म्हणजेच की आपण जेव्हा व्हिडिओमध्ये एखादी गोष्ट सांगत आहोत तेव्हा आपल्याला ती माहिती सादर करता येत आहे आणि आपली फॉलोअर्स रीच किंवा व्ह्युअर्स रीच ही जास्तीत जास्त असेल तर आपल्याला ॲडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून पैसे कमवता येतात. त्यासाठी आपल्याला ब्रँड स्वतः अप्रोच करतात, म्हणजे की ते स्वतःहून आपल्याला मेसेजद्वारे कळवतात की त्यांना तुमच्यासोबत काम करायचे आहे आणि त्यासाठी ते एक अमाऊंट सुद्धा सांगतात. जर आपली रीच खूपच चांगली असेल तर आपण स्वतःहून त्यांना आपलं पेमेंट सांगू शकता. परंतु जर आपल्याला असं वाटत असेल की जर माझे Instagramवर 1 लाख फॉलोअर आहेत, 2 लाख फॉलोअर आहेत तर Instagram आपल्याला पैसे देईल, तर तसं काहीही नाहीये. राहिला प्रश्न दुसरा, बऱ्याच जणाला वाटत असेल की जी ब्लू टिक असते त्यामुळे Instagram आपल्याला पैसे देतं किंवा आपल्याला जर ब्लू टिक भेटली तर पैसे जास्त कमवता येतात, तर तसं काहीही नाहीये. ब्लू टिकचा काहीही संबंध येत नाही. जर आपले व्ह्युअर्स खूप जास्त आहेत आणि आपले फॉलोअर्स कमी असतील तरी सुद्धा आपल्याला ब्रँड कोलॅबरेशनच्या माध्यमातून पैसे कमवता येतात. तर मित्रांनो, Instagramवरून पैसे कमवण्याबाबतीत आपल्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करून सांगू शकता. मी त्यावर नक्कीच मोठा व्हिडिओ बनवेन. या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.